मोठा अनर्थ टळला, गावकऱ्यांची आक्रमक भूमिका. महावितरण अधिकारी व कर्मचारी यांच्या हलगर्जीपणाने शेतकऱ्यांची जनावरे मृत्युमुखी. काल दिनांक सोळा मेला सायंकाळी पाचच्या दरम्यान झालेल्या वादळी पावसामुळे वरोरा तालुक्यातील वडधा तू या गावाला लागत असलेल्या शेतात विजेच्या तारा तुटून खाली पडल्या होत्या. याची गावातील नागरिकांनी चारगाव बुद्रुक येथील सबस्टेशनचे सहाय्यक अभियंता व लाईनमन यांना वारंवार फोनद्वारे माहिती दिली, परंतु एम एस ई बी कर्मचारी यांनी पूर्ण रात्र जाऊन लाईट बंद केली नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज दिनांक सतरा मेला सकाळी नेहमीप्रमाणे वसंता घुगल हे आपल्या शेतात जनावरे घेऊन जात असताना गावाशेजारी असलेल्या अशोक डोमाजी मत्ते यांच्या शेतात पडून असलेल्या जिवंत विजेच्या ताराला जनावरांचा स्पर्श होऊन एक बैल, एक गाय, एक वासरू असे एकूण तीन जनावरे जागीच मृत्युमुखी पडले. त्यांच्या मागोमाग शेतकरी वसंता घुगल हे सुद्धा आणखी सहा ते सात जनावरे घेऊन होते. समोरील जनावरे अचानक तडपायला लागल्यामुळे त्यांना हा प्रकार लक्षात आल्याने इतर जनावरे त्यांनी दूर हाकलून लावली व स्वतःचाही दूर होऊन त्या तारेला स्पर्श होऊ दिले नाही. गावकऱ्यां गावकऱ्यांची याबाबत आक्रमक भूमिका घेतली असून हा सगळा प्रकार एम एस ई बीच्या कर्मचारी व अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे झाली असल्याने त्यांनी या शेतकऱ्याला योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे अशी मागणी गावकरी यांनी या वेळेला केली आहे. आधीच एकीकडे शेतीमालाला योग्य भाव नसल्या कारणाने शेतकरी कर्जबाजारी झाला आहे, त्यातच आता अशा आकस्मिक संकटाने शेतकरी मात्र पूर्णपणे खचलेला आहे. दरम्यान घटनेचा मोका पंचनामा वडधा तूचे पटवारी पवार यांनी केला असून यावेळी गावातील पोलीस पाटील रीता प्रमोद लेडांगे, माजी सरपंच सुनील सातपुते, सामाजिक कार्यकर्ते अभिजित पावडे, बाळकृष्ण डाहुले, मंगल बुराण आदी गावातील नागरिक व महिला सुद्धा उपस्थित होते. चारगाव बुद्रुक येथील पशुवैद्यकीय अधिकारी डांगरे आणि बारेकर यांनी घटनास्थळी पंचनामा केला. सोबतच शेगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी नितीन भैसारे व राजकुमार उकेटोईने हे सुद्धा उपस्थित होते. याबद्दल एम एस ई बीचे सहाय्यक अभियंता यांना विचारणा केली असता मला फक्त गावातील लाईट डीम असल्याची माहिती फोनवर आली होती, तार तुटल्याची कोणतीही माहिती मला आलेली नाही असे सहाय्यक अभियंता रामटेके यांनी माहिती दिली. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
माझी सारासार ही एम एस सी बीची सर्व चूक आहे. याच्या शाखा अभियंता आणि तो संबंधित लाईनमन यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यात यावी.
जिवंत तार जमिनीवर पडले होते आणि आज सकाळी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. याच्याबद्दल आपण जनतेकडून जाणून घेऊ. भाऊ, तुम्ही फोन केला होता का एम एस ई बीला?
काल पाच वाजेपासून जेव्हा आमच्या गावातील वातावरणामुळे लाईन गेली तेव्हा आम्ही पाच वाजेपासून जवळपास आठ वाजेपासून कंटिन्यू इंजिनियर आणि आमच्या गावात असलेले लाईनमन साहेब यांना सतत फोनद्वारे कळवण्यात आलं, पण त्यांनी याच्यावर कसलीही कारवाई केली नाही. आज सकाळीसुद्धा कंटिन्यू सहा वाजेपासनं फोन करणं चालूच आहे, तरी त्यांचा काही आम्हाला रिस्पॉन्स भेटला नाही. आज सकाळी आमचे जे मृत्युमुखी पडलेल्या जनावरांचे मालक आहे ते आपल्या घरून अ, सो जनावरं सोडून शेताकडे घेऊन निघले असता त्यां अ, घरा निघले असता त्यांच्या अ, श- अ, म्हणजे दुसऱ्या जो कार्तिक मत्ते नावाचा व्यक्ती आहे त्यांच्या शेतात ती लाईन पूर्ण प पडली आणि ते शेतातून जात असता त्यांचे ढोरं, त्याच्यापैकी एक गाय, एक बैल आणि एक कालवड अशा अ, तिन्ही जनावरांचा इथे यांच्या एम एस सी बीच्या हलगर्जीपणामुळे या तिन्ही जनावरांचा जीव गमवावा लागला.
हलगर्जी.
याला जबाबदार शंभर टक्के एम एस सी बीचे जे पदाधिकारी आहे, इंजिनियर, अ, गावातील लाईनमॅन, आमचा यांच्यावर परिपूर्ण अ, बै- आक्षेप आहे की यांनी या- या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई कशा कोणत्या रूपात द्यावी हे आम- आम्हाला पाहिजे.
आक्षेप बहिष्कार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.